हा आणि आखाड्यावरती कुस्ती लागते पोस्टरवरील सहा नंबरची. पैलवान Mayur tambe हात वरती कर. नगर जिल्ह्यातील कर्जतचा पोरगा कैलासराव तांबे यांचा चिरंजीव साई कुस्ती केंद्र राजुरा सराव करतो. इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा येतो. आणि पवन डोन्नर हात वरती कर. पवन डोन्नर हा पुणे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली त्या ठिकाणी एकसष्ट किलो वजन गटातील सुवर्ण पदकाचा मानकरी आहे. हा थांबा, ऐका की तुम्ही ओळख करून देतोय. आणि धाराशिव अधिवेशनातील रौप्य पदकाचा मानकरी आहे आणि ज्युनियर नॅशनल कुस्ती स्पर्धा देखील रौप्य पदकाचा मानकरी पवन डोन्नर आंतरराष्ट्रीय कुस्ती पुण्याला सराव करतो. अगदी काकासाहेब पवारांचा पट्टा आहे. अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. प्राध्यापक वाळे सर, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या. निळ्या लांगेचा पैलवान Mayur tambe, नगर जिल्ह्यातील कर्जतचा पैलवान, साई कुस्ती केंद्र राजुरा सराव करतो. इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा आहे. त्याच्यासोबत लागणारा पैलवान पवन डोन्नर नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यातील कोंबाळ्याचा पैलवान आंतरराष्ट्रीय कुस्ती पुण्याला सराव करतो. एकोणीसशे नव्याण्णवच्या आधी काकासाहेब पवारांचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. पोस्टरवरील सहा नंबर कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. दहा हजार रुपयाची कुस्ती लागते आखाड्यावरती. गणेश बेनके राजश्री शाहू महाराज कुस्ती संकुल सिन्नर आणि रामावणे साई कुस्ती केंद्रामधून आपल्याला दुसरा पुकार आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे. Mayur tambe आणि पवन डोन्नर महाराष्ट्रातील दोन चपळ तिथे एकमेकांवरती तुटून पडलेल्या आखाड्यावरती मंडळी. महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये रोज फिरतात त्यांना माहिती आहे पवन डोन्नर काय आहे आणि त्यांनाच माहिती आहे पहिल्या Mayur tambe काय आहे. अमावस्या पौर्णिमेची गाठ पडलेली आहे ऐतिहासिक अशा पेमगिरी गावामध्ये. निळ्या रांगेचा Mayur tambe मैदानी कुस्तीमध्ये बेताब बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. कुस्तीचा जादूगार म्हणून गेली दोन तीन वर्ष संपूर्ण नगर जिल्हा परिचित असलेले पोरग आहे. तर चालू वर्षी तर महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन ज्यानं गाजवलं, एकसष्ट किलो वजन गटात सुवर्ण पदकाचा मानकरी तो पवन डोन्नर आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा आणि सर्वांनी एकदा जोरदार. आणि धाराशिव अधिवेशनात देखील रौप्य पदकाचा मानकरी आखाड्यावरती लागतो मंडळी. एक इंटरनॅशनल पैलवान आहे तो पवन डोन्नर. जोडी जोड आणि तोडीस तोड, ज्यांनी खऱ्या अर्थाने या तालमीसाठी स्वतःची जागा दिली असे बबलूदादा शेटे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मनुष्य किती वर्ष जगण्याला महत्व नाही, कसा जगण्याला फार महत्व आहे. काय काय माणसं बोलतात मनभर, करतात कणभर, परंतु बबलूदादा बोलले कणभर, करून दाखवले मनभर. पेमगिरी ऐतिहासिक गाव, दीडशे वर्षापूर्वी असलेली तालीम, तिचा नूतनीकरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आज शिवजन्म उत्सवाच्या निमित्तानं तो नूतनीकरण सोहळा संपन्न झाला आणि त्या निमित्तानं घेण्यात आलं कुस्ती मैदान.
यशस्वी वाटचाल करायला गेलाय. या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये आयडॉल पैलवान दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर. एक पैलवान कसा असावा याचं कीर्तिवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पैलवान हर्षवर्धन सदगीर. असा पहिला भारतीय सेना दलाचा पैलवान होता. कुस्तीची नितांत आवड. भारतीय सेना दलातून जरा थांबला, कुस्ती आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये आला आणि दोन हजार एकोणीस ला नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली पैलवान हर्षवर्धन सदगीरनं. तालमी दिला शैलेश शेळके पैलवानवरती विजय संपादन केला आणि पराभूत पैलवानला खांद्यावरती घेतलं. एक मैत्री कशी जपावी हे ज्या पैलवान महाराष्ट्राला शिकवलं तो पैलवान हर्षवर्धन सदगीर. एका टाळ्यांच्या गजरात स्वागत करा पैलवान हर्षवर्धन सदगीरचं. रामावणे गणेश बेनके आखाड्यावरती या. दुसरा पुकार आहे, दुसरी कुस्ती लागेल. रामा गणेश चला आखाड्यावरती, हा लगेच आखाड्यावरती या. येवलेशी रूप लाविले दारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. काय वाढवायचं, काय जोपासायचं, कशाला खतपाणी घालायचं
भाऊसाहेब निवृत्ती पावसर स्टेजजवळ यायचंय.
आणि रामावणे आखाड्यावरती आलेला आहे. गणेश बेनके आखाड्यावरतीच ज्ञानेश्वर माऊली चव्हाण आणि हर्षवर्धन सदगीर हे सत्य सवंगड एका तालमीमध्ये सराव केला भगोरला गोरखनारा बलगोळे यांच्याकडं. म्हणून माऊलीच्या विनंतीला मान देऊन, केमगिरी ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन, भर कुस्त्यांचा सीझन चालू आहे तरी देखील वेळात वेळ काढून पैलवान हर्षवर्धन सदगीर या ठिकाणी उपस्थित राहिलेला एक शांत संयमी पैलवान. अकरा हजार रुपये मला कुस्ती आहे. कैलासवासी पैलवान गणपत सीताराम गोडसे, कैलासवासी विष्णू गोपाला डुबे यांच्या स्मरणार्थ भाऊसाहेब गणपत गोडसे, प्रकाश गणपत गोडसे, भास्कर विष्णू डुबे आणि योगेश विष्णू डुबे आपल्याला विनंती आहे की कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती या. अहो करण्यासारखं उदार अंतकरण अवस्था लागते. पैसे सर्वांना ठिकाणी पैसे आहेत, परंतु दान कुठं करायचं याचं जाण आणि भान असावं लागते. मंडळी, भारतातला तरुण आज विनाशाच्या वाटेवरती उभा आहे. अनेक जण बसल्यानंतर सांगतात, बंगला बांधला वीस लाखाचा, जमीन केली वीस एकर, सोनं केलं वीस तोळं आणि पोरग तेवढं बाटलीच्या नादात झालं खुळं. का जगावे, कशासाठी जगावं याचं प्रोव्हिजन तो तरुण जीवनामध्ये शोधत असतो, तो तरुण जीवनामध्ये यशस्वी होत असतो. मंडळी, तरुणांवरती या देशाची कारोबार अवलंबून आहे. मंडळी, हा बोला.
गोडसे परिवार आणि डुबे परिवार यांची
गोडसे परिवार आणि डुबे परिवार तुमच्यातर्फे ती कुस्ती पुरस्कृत आहे. अकरा हजार रुपये माझी दोन्ही पैलवान आलेले आहेत. तुम्ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती या.
गोडसे आणि डुबे परिवार लगेच कुस्ती लावायला आतमध्ये यायचंय.
हा नामोल्लेख करा. ज्ञानेश्वर भाऊ त्यांना बोलवा.
भाऊसाहेब गणपत गोडसे, गणपत गोडसे, भास्कर विष्णू डुबे, योगेश विष्णू डुबे यांचा सर्व परिवार त्यांनी लगेच आतमध्ये यायचं, आपल्या कुस्ती लावायची.
चला, अगदी योग्य जागी खर्च केलेला आहे तुम्ही, आदर्श कार्यक्रमासाठी खर्च केला. चे संस्थापक मान्य डॉक्टर निहे पार्थिक यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून मी कुस्ती निरोधक अक्षय म्हणून माझ्यासाठी दोनशे रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. पशु संवर्धन करणं एक मोठी जबाबदार व्यक्ती निहे पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. पाटील साहेब, मी आपला आभारी आहे.
चल बंटी आतमध्ये, तुमची कुस्ती लावून घ्यायची बंटी. आकाश गोडसे,
गोडसे परिवार आणि डुबे परिवार कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती आलेला आहे. दोन मानवी वाघ एकमेकावरती तुटून पडलेत. Mayur tambe, Pavan dhonnar, दोघांचं चांगलं नाव आहे आणि दोघांना सद्गुरू लाभलेले आहे. हा गोडसे परिवार, डुबे परिवार आलेला आहे सर, त्यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती आहे. चला रामा अप्पर काढा, गणेश बँके अप्पर काढा या आखाड्यावरती.
हॅलो हॅलो, चला मानाच्या कुस्त्या सुरू होत आहे. सर्व गोडसे परिवार व डुबे परिवारांनी मैदानात जायचे कुस्ती लावण्यासाठी. आकाश भाऊसाहेब गोडसे, दत्तात्रय प्रकाश गोडसे, तसेच
आकाश गोडसे, चल लवकर.
योगेश भास्कर विष्णू डुबे, योगेश विष्णू डुबे सर्वांनी मैदानामध्ये जायचंय.
साधू संतांचा महाराष्ट्र, शूरांचा वीरांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र. एक चांगली कुस्ती आखाड्यावरती लागते.
हॅलो, सर्व प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचंय.
दुबे परिवार आणि गोडसे परिवाराच्या शुभ हस्ते अकरा हजार रुपये मला कुस्ती आखाड्यावरती लागते. चला मान्यवर चला. रामावणे जर हात वरती कर. नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ब्राह्मणीचा पैलवान आहे. साई कुस्ती केंद्र राजूरा सराव करतो. इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा आहे तो. गणेश व्यंके जर हात वरती कर. याच जिल्ह्यातील पैलवान हिरविऱ्याचा पैलवान राजश्री शाहू महाराज कुस्ती सिन्नरला सराव करतो. महाराष्ट्र चॅम्पियन बालू बेंगरचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. अकरा हजार रुपये नावाची मंडळी. गणेश बेनके विरुद्ध रामावणे. साधू संतांचा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. रेड्या मुख्य वेद बोलविला, गर्भ दुर्जनचा हरविला, शांती सूर्य प्रगटला तो ज्ञानोबा माझा.
हॅलो, स्टेजवरती गर्दी कमी करा. प्रमुख पाहुण्या तुम्ही बसू द्या तर घरी कुस्ती पाहू द्या. तुम्ही त्याला कुस्ती पण कोणी पाहून द्यायला.
हा इथे समोरचे बसा खाली आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या पै पाहुण्याला कुस्ती पाहू द्या. दोन कुस्त्या सुरू
सगळ्यांनी खाली बसून घ्या.
कुस्त्या पाहू द्या सगळ्यांना.
दोन पंच आहे. साधू संतांचा महाराष्ट्र यासाठी सांगतोय, कोरोनासारखी वैश्विक महामारी संपूर्ण जगतावरती आली होती मंडळी.
संध्याकाळी.
साधू संतांचा महाराष्ट्र परंपरा जतन करणारा माझा महाराष्ट्र, देवदेवतांच्या आशीर्वादानं कोरोनासारखी वैश्विक महामारी धुडकावून लावली. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा, मृत्यू लोक एक नगर त्याचं नाव पंढरपूर. असा साधू संतांचा शिवांचा वीरांचा माझा महाराष्ट्र आहे. जगाच्या पाठीवरती अनेक राज्यांना भूगोल आहे, परंतु माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि त्या महाराष्ट्रावरती तरुण प्रेम करणारा हा महाराष्ट्राचा तरुण आहे. तरुणाईचे बलदेशाचे जपा वाढवा तरुणपदी, करमणुकीच्या गटार गंगा त्यातून स्वतःला शेवू नका, गोरगरिबा चेवू नका, पिंड फुटांच्या घेऊ नका, लाख लाख मेल्या मातीसाठी या मातीला कधी विसरू नका, अशी पवित्र माझी माझ्या महाराष्ट्राची माती सांगतोय. बस तरुणांवरती या देशाची कारोमदार अवलंबून आहे मंडळी. Mayur tambe आणि पवन डोन्नर आमच्या समोर ते फोटोग्राफर. फार वादळी कुस्ती सुरू आहे. हा नाही, कुस्ती चांगली आहे. चांगली कुस्ती असली की लगेच होत नसते. दोन्ही पैलवांचं चांगलं नाव आहे. डॉक्टर साहेब कुस्ती होऊ द्या जरा, इतकी चांगली कुस्ती आहे, सोडा सोडले सोडू लगेच सोडू नका. आपापल्या गटामध्ये चॅम्पियन असलेली दोन्ही पोरं आहेत. दोन्ही कच्च्या गुरुचं चेतन आहे, ते दोन्ही चांगली पोरं आहेत ती. महाराष्ट्र केसरीला स्प्लेंडर गाडीचा मानकरी आखाड्यावरती लढतोय सर. ही मुलं आखाड्यात तालीमध्ये रोज एक एक दीड दीड तास सराव करतात, त्यांना सवय आहे. तुम्ही अजिबात लोड घेऊ नका, कुस्ती होऊ द्या. आणि महाराष्ट्र केसरी व्यासपीठावरती जे पहिलवान सत्कार मूर्ती बसते आजच्या मैदानाचे, त्या हर्षवर्धन सदगीरच्या मामाचा मुलगा येतो पवन डोन्नर. उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी चालली म्हणून शंभूराजे अर्थमोर्चे सर्वे सर्वा मनोजराव गोडसे आणि अंकुशराव गोडसे यांच्याकडून माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलं आहे. गोडसे बंधू, मी आपला आभारी आहे. रामावरे गणेश बेनके पंचांचा निर्णय अंतिम राहील बाबांनो. पंच परमेश्वर आहे आणि विनयशीलता आणि नम्रता पैलवानाच्या गळ्यातला दागिना आहे, तो त्याचा शृंगार आहे. ताट असतंय मड्याचं लक्षण आहे. नम्र झाले भूता तयाने कोंडिले अनंता. नम्रता असावी लागते पैलवानाच्या गळ्यातला दागिना आहे, तो त्याचा शृंगार आहे. मडे बघा तुम्ही ताटत असते, बाप रे बाप, त्या डावात खासियत आणि मास्टरी करायचा पोराची उलटी लावण्याचा प्रयत्न होता तांबे पैलवानचा.
कैलासवासी पैलवान लक्ष्मण मोहन बोराडे यांच्या स्मरणार्थ भाऊराव जयराम बोराडे अध्यक्ष वन व्यवस्थापन समिती पेमगिरी, संतोष सावकार बोराडे आणि गोरक्ष खंडू बोराडे यांच्याकडून पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयाची कुस्ती पुरस्कृत आहे. आज सोनी याचा दिनो वर्षी अमृताचा घनू. हो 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 कुस्ती असेल तर थांबा एकच मिनिट.
हॅलो, पैलवानांनी आतमध्ये जायचंय.
कैलासवासी लक्ष्मण मोहना बोराडे यांच्या स्मरणार्थ भाऊराव जयराम बोराडे अध्यक्ष व्यवस्थापन समिती पेमगिरी, संतोष सावकारराव बोराडे आणि गोरक्ष खंडू बोराडे यांच्याकडून पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये मला कुस्ती पुरस्कृत आहे. ती कुस्ती त्यांच्या शुभ हस्ते लावणार आहे. बोला ना सर. Mayur tambe आणि पवन डोन्नर कुस्तीला पाच मिनिटाचा वेळ, त्यानंतर पंच घेतील तो निर्णय अंतिम राहील. पेमगिरी गावचे पोलीस पाटील मिलिंद भाऊ टपाल यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कमिटी चालली म्हणून माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस आलेला आहे. मी त्यांचा आभारी आहे. India is my country, Pune is my beautiful city, kusti आणि Bajrang is my Bajrangbali is my popularity. मी माझ्या जीवनामध्ये तुम्हा सारख्या थोरापोटांचा आशीर्वाद कमवलेला आहे. कुस्ती निवेदन करणं, पैलवान कुठल्या गावचा आहे, कुठल्या तालमीमध्ये सराव करतो, यामागे त्याचा संघर्ष कसा आहे, हे नियोजनाच्या माध्यमातून समजत असते मंडळी. नाहीतर खेळून अनेक पैलवान जात असतात. स्वर्गीय बापूसाहेब राणे यांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन, आमचे गुरुवर्य शंकरांना पुजारींच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन माझ्यासारखे अनेक कुस्ती निवेदक महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. मुकी कुस्ती बोलकी केली शंकरांना पुजारींनी. आज माझ्यासारखे अनेक कुस्ती निवेदक मुकी कुस्ती बोलके करण्याचं काम करत आहे. भीमाशंकराच्या तटेत घोडगंगेच्या पवित्र तीरावरती बसलेलो चिंचोली माझं गाव आहे आणि बजरंगबलीची सेवा करणारा एक युवा कुस्ती निवेदक अक्षय मुळूक माझं नाव आहे. Mayur tambe, पवन डोन्नर कुस्ती करा. रामा वने, गणेश बँके कुस्ती करा. पोस्टरवरती कुस्ती आहेत आपल्या. प्रेक्षकांच्या गैरवर्तन आणि प्रेक्षकांच्या आशेचं असं वर्तन तुम्ही करू नका. दोघांचं चांगलं नाव आहे. चारही पैलवान तुमच्या वस्ताचं चांगलं नाव आहे. कुस्ती करा.
हॅलो, दोन्ही पण कुस्त्या निकाली होणार आहे.
आणि खऱ्या अर्थाने ज्या माणसानं एक स्वप्न पाहिलं, छोटस मैदान भरलं होतं पिंपरी या ठिकाणी, त्या ठिकाणी निवेदनाला मी होतो. सहलच्या मुखातून सांगितलं आणि स्वतः सालतो लावण्याचा प्रयत्न होता, फ्रंट सालतो लावण्याचा प्रयत्न होता. फ्रंट सालतो खासियत कुणाची? व्यासपीठावरती तो पैलवान बसलाय महाराष्ट्रकेसरी हर्षवर्धन सदगीर यांचे गुरुवर्य एकोणीसशे नव्याण्णव
सर्वांनी खाली बसायचंय.
फ्रंट
स्टेजच्या समोरील सर्वांनी खाली बसायचंय.
हो, जरा माईक थांबवा होता जरा. एकोणीसशे नव्याण्णवच्या अर्जुन काकासाहेब पवार यांची खासियत, तो डावलून समोर फ्रंट चालतो. आणि ज्यांनी तालमीसाठी स्वतःची जागा दिली, ज्या माणसाचा अट्टास आहे असे बबलू शेठ शेटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कबड्डी झाली म्हणून बबुल भाऊंनी माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या शब्दाचं कौतुक करून माझ्यासाठी पाचशे रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे. बबुल भाऊ, तुम्ही एक हाताने दिलं, बजरंगबली तुम्हाला दोन हाताने देईल. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. का जगावं आणि कशासाठी जगावं, एका तरुणानं संपूर्ण पेमगिरी गावाला आणि संपूर्ण नगर जिल्हा दाखवून दिलं. स्वतःची जागा ज्या माणसानं तालमीसाठी दिली अशी आमचे मार्गदर्शक बबुलभाऊ शेटे. नरके सर, बरोबर का? Mayur tambe आणि पवन डोन्नर आपापल्या गटात चॅम्पियन असलेली दोन्ही पोरं लढले. कुस्तीचा अंत पाहिजे नसतो मंडळी. पाडला या पाडल्याला होतो नाही, कसा लढायला फार होतोय. कुस्ती बरोबर ठरवून आलेली आहे. दोघांसाठी दोघं टाळ्या वाजवा. बापरे बाप, पंचाचा निर्णय.